नमस्कार, मी अजय नावकर शिवभारत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. मी आपल्यासाठी घेऊन आलो एक छोटंसं बुक, ज्याचं नाव आहे देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. त्याचे लेखक आहेत प्रबोधनकार ठाकरे. चला तर मग आपण वाचनाला सुरुवात करूया. कोणतीही वस्तुस्थिती अथवा कल्पना प्रथमतः कितीही चांगल्या हेतूच्या पोटी जन्माला आलेली असली तरी हा काळ असला इल्मी जादूगर आहे की आपल्या धावत्या गतीबरोबर या हेतूचे रंग आरपार बदलून त्या वस्तूला, स्थितीला आणि कल्पनेलासुद्धा उलटीपालट करून टाकतो. पूर्वी स्तुत्य वाटणारी गोष्ट आज सर्वथैव निंद्य कशी ठरते याचेच पुष्कळांना मोठे कोडे पडते. पण ते उलगडणे फारसे कठीण नाही. हा काळ अखंड प्रगमशील आहे. निसर्गाकडे पाहिले तर तोच प्रकार. कालचे मूल सदासर्वकाळ मूलच राहत नाही. निसर्गधर्मानुसार कालगतीबरोबरच त्याचेही आंतरबाह्य रूप एकासारखे वाढतच जाते आणि अवघ्या 18 वर्षाच्या अवधीतच तेच गोजीरवाणे मूल पिळदार ताठ जवानीच्या अवस्थेत स्थित्यंतर व रूपांतर झालेले आपणास दिसते. काळाच्या प्रगतीच्या तीव्र वेगामुळे झपाझप मागे पडणारी प्रत्येक वस्तुस्थिती आणि कल्पना ती जर दगडधोंड्याप्रमाणे अचेतन अवस्थेत असेल तर प्रगमशील डोळ्यांना ती विचित्र आणि निरुपयोगी दिसल्यास त्यात काही चुकीचे नाही. जेथे खुद्द निसर्गच हरघडी नवनव्या थारेपालटाचा कट्टाभिमानी, तेथे मनुष्याचा जीर्णाभिमान फोलच ठरायचा. जुने ते सोने ही म्हण भाषाकलांकापुरती कितीही सोनेमोल असली तरी जुन्या काळच्या सर्व गोष्टी सोन्याच्या भावाने आणि ठरलेल्या कसाने नव्या काळाच्या बाजारात विकल्या जाणे कधीच शक्य नाही. उत्क्रांतीच्या प्रवाहात वाहनीस लागलेल्या मानवांच्या काळाच्या आणि निसर्गाच्या बदलत्या थाटाबरोबर आपल्या आचारविचारांचा थाट जर स्थिरस्थावर बदलला नाही तर कालगतीच्या चक्रात त्यांच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्याशिवाय राहायच्या नाहीत. निसर्गाचा न्याय आंधळा असला तरी काटेकोर असतो. काळाची थप्पड दिसत नाही, पण त्याच्या भरधाव गतीमुळे कोणीही आडवा येताच छाटायला मात्र ती विसरत नाही. प्रवीण वैद्यांची हेमगर्भ मात्रा वेळी एखाद्या रोग्याला मृत्युमुखातून ओढून काढेल, पण निसर्गाचा अपराधी ब्रह्मदेव आडवा पडला तरी शिक्षेवाचून सुटायचा नाही. पूर्वी कोणेकाळी मोठ्या पुण्यप्रद वाटणाऱ्या किंवा असणाऱ्या गोष्टी आज जर पापाच्या खाणी बनलेल्या असतील तर केवळ जुने म्हणून सोने एवढ्याच सबबीवर त्या पापाच्या खाणींचे देव्हारे माजविणे म्हणजे जाणूनबुजून काळाची कुचकाळी करण्यासारखे आहे. अर्थात या कुचकाळीचा परिणाम काय होणार हे सांगणे नकोच. काळाच्या कुचाळ्या करण्यात हिंदूजनांनी दाखवलेला पराक्रम आज त्यांच्या सर्वांगीण अंधपातात स्पष्ट उमटलेला आहे. आज हिंदू समाज समाज या नावाचा कुपात्र ठरलेला आहे. हिंदू धर्म हे एक भले मोठे भटी गौडबंगाल आणि हिंदू संस्कृती म्हणजे एक बिनबुडाचे पिचके गाडगे. यापेक्षा यात काहीच विशेष नाही. उभ्या हिंदुस्थानात दुर्गादेवी दुष्काळ बोकाळला तरी भटांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला भटेतरांच्या फाजील उदारपणामुळे कसलाच चिमटा बसला नाही. यामुळे धर्म, संस्कृती, संघटन इत्यादी प्रश्नांवर पुराणे प्रवचनांनी तोंडजोड उठवण्याइतकी त्यांची फुफ्फुसे अजून बरीच दणकट राहिली आहेत. म्हणून पुष्कळ बावळटांना अजून वाटते की हिंदू समाज अजून जिवंत आहे. एकूण एक व्यक्ती द्वैताने सडून गेलेली स्वच्छ दिसते, तरी द्वैतातच अद्वैत आहे म्हणून शंका करणारे तत्त्वज्ञानीही काही कमी आढळत नाही. परंतु वास्तविक स्थिती विचारवंतांना पूर्ण कळलेली आहे. द्वैतांतच अद्वैत आजमावण्याची भटी योगधारणा आमच्यासारख्या सुधारकांना जरी साधलेली नाही तरी कालचक्राशी हुज्जत खेळणाऱ्या हिंदू समाजाचे भवितव्य आजमावण्यासाठी ज्योतिषबुवांचे पायच काही आम्हाला धरायला नको. सभोवार परिस्थितीचा जो नंगानाच चालू आहे, आत्मस्वतःच्या टिकवण्यासाठी भिक्षुकशाहीची जी कारस्थाने गुप्तपणाने सुरू आहेत आणि दिवावरच्या पतंगाप्रमाणे भटेतर लोक या कारस्थानात जे पटापट चिरडले जात आहेत, त्यावरून हिंदू समाजाचे भविष्य फारसे उज्ज्वल नाही असे स्पष्ट नमूद करायला या लेखणीस फार कष्ट होत आहेत. अशाही निराशाजनक अवस्थेत हिंदू समाज जागविण्याचे काही मार्ग आमच्या धर्मबांधवांना सुचवणे हे वास्तविक प्रबोधनाचे आद्य कर्तव्य आहे. राजमार्गाच्या आमच्या सूचना व इतर डळमळीत सुधारकांप्रमाणे मोहरी एवढी गोळी आणि बादलीभर पाणी अशी नाजूक होमिओपॅथिक मासाल्याच्या केव्हाही नसणार. प्रबोधनाच्या सूचना म्हणजे थेट सर्जरीच्या, शस्त्रक्रियेच्या पत्करल्या तर प्रयोग करून पहा, तत्काळ दुःखमुक्त व्हाल. नाहीतर होमिओपॅथिक गुळण्या, भटांचे संघटनी काढणे निकाढणे, पुराण प्रवचनाच्या लेक्चरबाजींच्या मलमपट्ट्या आणि पक्षोपक्षांची वातविध्वंसक नारायण तेले आहेतच. बसा चोपडीत जन्मभर. आमचा आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे. प्रचलित भिक्षुकशाही म्हणजे धर्म बुळ्याबावळ्या खुळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारे एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटेतर दुनियेतला माणूस माणूस असून पशुपेक्षाही पशु बनला आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हालाकीचे मूळ भटांच्या बुटात आहे, त्यांच्या गोडबोल्या ओठांत नव्हे. हे शेकडा 10 लोकांना पटता पटतच एक शतक काळाच्या उदरात गडप झाले.
भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या तोटांडात देवळांचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशालाच खास झालेली नाही. हिंदू धर्माची ही अगदी पलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय, वसतिस्थान ते देवालय. आमचे तत्त्वज्ञान पाहावे तो देव चराचर व्यापुनी आणखी वर दशांमुळे उरला. अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतींच्या आणि कळसबाज घुमटाच्या घरात घेऊन राहण्याची जरूरच काय पडली होती? बोरीबंदरवर उतरलेल्या नवख्या प्रवाशाला सभागृहात किंवा ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो तसा चराचरात व्यापुनी दशांमुळे उरलेल्या देवाला सारे जग ओसाड टाकून हिंदूंच्या देवळातच येऊन ठाणे ठेवण्याचा असा कोणता प्रसंग ओढविला होता न कळे. बौद्ध धर्म हिंदुस्थानातून परंपरागत होईपर्यंत, म्हणजे इसवी सनाचा उदय होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कुठेच काही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हे हिंदू देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातान्हात तडफडत पडले तरी कुठे होते? विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेद काळाची गणना जास्तीत जास्त इसवी सन पूर्वी 7000 वर्षे धरली तर इतकी वर्षे हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कुठे? आजचा त्यांचा देवळातला थाट पाहिला तर जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचाईत, पण देवांना सकाळची न्याहारी, दुपारी पंचपक्वान्नांचे भरगच्च ताट, पुन्हा तीन प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण, याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकड आरत्या, माकड आरत्या, धुपारत्या, शेजारत्या आहेतच. कोट्यावधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हातभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाड्यात गोनपाटाचे थिगळही मिळण्याची पंचाईत. पण आमच्या देवांना छपरी पलंग, मच्छरदाणी, गाद्या गिराद्याशिवाय भागायचेच नाही. खुशाल चेंडू श्रीमंतप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यात लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रत्यक्ष प्रदर्शने म्हणून तर भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, मांगवाडे, घेडवाडे व भंगीवाडे निर्माण करून ठेवले असावेत काय? आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारमांगाप्रमाणेच मसणवटीची कर्मप्राप्त राहणी लागलेली असावी. या राहणीतून आपला उद्धार व्हावा आणि काकड माकड आरत्यांचे आणि घंटानागरांचे ऐश्वर्य आपणास लाभले म्हणून आमच्या देवांनी भटांची खूप पायचाटी केली तेव्हा भटांच्या वेदोक्त मेहरबानीने त्यांना तुरुंगवजा देवळातला भटमान्य रोजविलासी राहणी लाभली. देवळे आणि देव यांची आज अशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्यापूर्वी या दोन संस्था मूळ अस्तित्वात कशा आल्या याची रूपरेषा वाचकांपुढे ठेवणे जरूर आहे.
यासाठी आर्य संस्कृतीच्या जोडीनेच इजिप्त आणि मेसोपोटेमियाकडे परिणत होत असलेल्या सेमेटिक लोकांच्या संस्कृतीचा प्राचीन इतिहास आपण संक्षेपाने समालोचन केला पाहिजे. आर्याप्रमाणेच सेमेटिक लोक गुरेढोरे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडसी भटके होते. आर्यांनी ऋग्वेद रचनेपर्यंत म्हणजे निसर्गपूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेत काहीतरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले नव्हते. आस्ते आस्ते ते निश्चित धर्मसंकल्पना बनवणीच्या घटनेत होते. तथापि आर्य झाले काय किंवा सेमेटिक झाले काय, धर्म शब्द उच्चारताच आज आपल्या ज्या काही भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांग लागलेला नव्हता. आर्यांनी पंजाब सर केल्यानंतर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मसंकल्पनेत देवळे घुसली नव्हती. त्यांच्या संघव्यवस्थेत राजन्यांच्या, क्षत्रियांच्या पाठोपाठ उपाध्यांचा, भिक्षुक भटांचा वर्ग जरी निर्माण झाला होता तरी देवळांची संकल्पना कोणालाच स्फुरण पावलेली नव्हती. या बाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. इजिप्त आणि मेसोपोटेमियात शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली. त्याचवेळी शहरात एक किंवा अनेक देवळांचा उगम प्रथम झालेला आढळतो. ही देवळे सामान्यतः राजवाड्यांच्या नजीक असत. मात्र देवळांचा घुमट राजवाड्यांच्या घुमटापेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे. देवळांचा हा प्रघात फिनिशियन, ग्रीक व रोमन शहरातील पुढे पसरत गेला. इजिप्त, सुमेरप्रमाणेच आफ्रिका, युरोप आणि आशियातील पश्चिम भागाकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतीचे पाऊल पडत गेले तेथे तेथे देवळांची उत्पत्ती प्रथमतः ठळकपणे इतिहासात दृष्टीस पडते. अखिल मानवांच्या उत्क्रांतीचा व संस्कृतीच्या इतिहासात देवळांची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आलेली आहे. या सर्व देवळात आपल्या बाजूस एक देवघर किंवा गाभारा असे. ह्यात पशु आणि अर्धमानव अशा स्वरूपाची एक अकराळ विक्राळ अगडबंब मूर्ती बसवलेली असे. त्यांच्या पुढे एक यज्ञकुंड असून देवाला द्यावयाच्या बळीची त्यावर कंदुरी होत असे. ही मूर्ती म्हणजे देव किंवा देवाचे प्रतीक म्हणून व देऊळ म्हणजे देवाचे वसतिस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हे तोपर्यंत देव नव्हता, अर्थात त्यांच्या सेवेकऱ्यांचीही गरज नव्हती व उत्पत्तीची नव्हती. पण देवळात देव येऊन बसल्यावर त्यांच्या पूजा अर्चेसाठी शेकडो भट व भटणी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, धुपारती शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणात पेहराव निराळा, लोकांतले शिष्ट लोकमान्य काय ते हे. आर्याप्रमाणेच जे क्षत्रिय तोच ब्राह्मण.
तोच गृहपती यजमान, वेळ पडेल तसे काम करणारा, ही पद्धत या लोकात नव्हती. त्यांनी आपापला एक निराळाच ठराविक व्यवसायांचा संघ बनविला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही, कंदुरीवाला निराळा. सारांश, प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्यांची जातच बनविली आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळांच्या या बैठा परंतु किफायतशीर धंद्यात घुसले. भटांचे काम दगड्या देवाची पूजा करावायची आणि यज्ञातल्या कंदूरचा यथासांग करावायचा. हे यज्ञदान दररोज न होता काही ठराविक दिवशीच व्हायचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आत्ता बरीच शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागत चालली होती. 6 दिवस काबाडकष्ट केल्यावर 7वा दिवस विश्रांतीचा असावा. त्याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली आणि या विश्रांतीचे किंवा सणाचे दिवस कोणते हे ठरवण्याचा मामला देवळातल्या भटोबाकडे असे. तिथवार, सण, खडाष्टक, फडाष्टक इत्यादी भानगडी देवळामधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे चालते बोलते कॅलेंडर उर्फ पंचांगच म्हटले तरी चालेल. पण आणखीनही बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळात घडत असत. लिहिण्याची कला याच वेळी अस्तित्वात आणली होती. त्यामुळे शहरातील व खेड्यापाड्यातील हरेक गोष्ट, समारंभ किंवा बरावाईट प्रसंग देवळातच टिपून ठेवण्यात येत असे. देऊळ म्हणजे सार्वजनिक रेकॉर्ड हाफिस, ज्ञानभंडारही येथेच. सणवारीच लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या देवळात जात असत असे नव्हे, तर वाटेल त्या दिवशी वाटेल ती व्यक्ती कामासाठी तेथे एकटीही जात असे. त्या काळचे भटजी वैद्यकी आणि छानछूकही करीत असत. त्यांची प्रवृत्तीही परोपकारी असे. त्यामुळे सर्वांना देऊळ म्हणजे एक मायाघरच वाटे. काटा रुतला जा देवळात, नवरा रुसला जा देवळात, बायको पळाली जा देवळात, दुखण्यातून उठला जा नवस घेऊन देवळात, अशी रीतीने देवळात हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठी देऊळ आणि वाईटासाठीही देऊळच असा प्रकार होता. राजाच्या राज्याभिषेकापासून तो नाठाळ नवतींच्या नाऱ्यांचे नाळ्यावर नकळत नापत्ता करण्यापर्यंत सगळ्या भानगडी देवळातच होऊ लागल्या. आर्य संस्कृतीचा पगडा बसलेल्या हिंदुस्थानात इसवी सनाचा उदय होईपर्यंत धार्मिक क्षेत्रात नवजीर्ण मतांचे अनेक झगडे झाले व विचारक्रांतीची वादळे अखंड चालू होती. आपमतलबी भिक्षुकशाहीने नामवतीच्या प्रत्येक लहान मोठ्या चळवळीला ठार मारण्याचा एक प्रयत्न एकसारखा सुरूच ठेवला होता. ब्राह्मणांची भिक्षुकशाही एवढ्याचसाठी भूतलावर अवतरलेली होती. सापडेल त्या पशूचा यज्ञ, सोमरस प्रशन, गोमांस संरक्षण येथून ऋग्वेदी आर्यांच्या आचारविचारांत क्रांती होत होत बुद्धोत्तरकाली बहुतेक हिंदू समाज अहिंसा परमोधर्मवाला निवृत्तिमास बनला होता. धर्म आणि ईश्वरविषयक कल्पनाही या पार उलट्या झालेल्या होत्या. परंतु स्थूल मनाने इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंत हिंदूजनात व हिंदुस्थानात देवळे घुसलेली नव्हती. जीर्णमताभिमानी व आत्मवर्चस्वाभिमानी भटांच्या भिक्षुकशाहीने नवमतवादी बौद्ध धर्माचा पाडाव करून भटी वर्चस्व स्थापनेसाठी इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकात महाभारत रामायणाच्या जुन्या आवृत्त्या मनसोक्त गालसुडीच्या फोडणीने फुगविल्या आणि मनुस्मृतीला जन्म दिला. पण त्या कालच्या कोणत्याही वाङ्मयात देव आणि देवळे आढळून येत नाहीत. नाही म्हणायला बौद्धधर्मी अशोक सम्राटाच्या आमदानीपासून बौद्ध भिक्षूंच्या योगक्षेमासाठी आणि स्वाध्यायासाठी ठिकठिकाणी मोठमोठे विहार, लेणी, गुहा, संघमंदिरे अस्तित्वात आलेली होती. पुढे पुढे संघमंदिरात महात्मा बुद्धांच्या मूर्ती स्थापन करून त्यांच्या पूजाअर्चा बुद्धांच्या हीनयान पंथाने सुरू केल्या. हिंदुस्थानात देवळांचा उगम शोधितच गेले तर तो या बुद्ध विहारातच बिनचूक सापडतो. नंतर इसवी सनाच्या सातव्या आठव्या शतकात भिक्षुकशाहीचे उद्धारक आद्य शंकराचार्य यांचा अवतार झाला. त्यांनी शुद्धी करून संघटनात सामील करून घेतलेल्या सिथियनांच्या उर्फ रजपुतांच्या पाठबळाने बौद्धांच्या भयंकर कत्तली चालविल्या. त्यांच्या विहारांची नासधूस केली. उरल्या सुरल्या बौद्धांना देशोधडीला लावले. लक्षावधी लोकांना मसणवटीस पार धुडकावले. या दुर्दैवी लोकांच्या नशिबाची माणुसकीही हिरावून घेण्यात आली. अशा रीतीने हिंदुस्थानात हिंदू समाज अधिक पहिल्याने आद्य शंकराचार्यांनी अस्पृश्यता निर्माण केली. ठिकठिकाणी बुद्धविहारातल्या पवित्र वस्तू आणि बुद्ध मूर्तीचा उच्छेद केला आणि तेथे शंकराच्या पिंडी थापल्या. प्रत्येक ठिकाणी तर बुद्धाच्या मूर्तींना थोडाबोत फरक करून त्यांना शंकरमूर्तीचा बाप्तिस्मा दिला. अशा रीतीने बुद्धविहारांचे रूपांतर शंकराच्या देवळात झाले. जोपर्यंत चिलमच नव्हती तोपर्यंत गांजाची जरूर कुणालाच नव्हती. देवळांच्या चिलमी निघाल्यावर निरनिराळ्या देवांच्या गांजा पिकवायला देह दुह्य तरल कल्पनेला कसला आयास. शंकरांची देवळे निघतात न निघतात तोच गणपती सोंड हलवीत, मारुती गदा झेलीत, बन्सीधर मुरली मिरवीत एकमागून एक हजर. समाज बहिष्कृत पडल्यामुळे अस्पृश्य ठरलेल्या लक्षावधी लोकांनीही आपल्या जीवाच्या समर्थनार्थ म्हसोबा, खैसोबा, चिडोबा असे अनेक ओबा देव सध्या दगडांना शेंदूर फासडून निर्माण केले. आद्य शंकराचार्यांनी रक्तपाताच्या अत्याचारी पुण्याईवर पुनरुज्जीवित केलेली भिक्षुकशाही जशीच तशी थरारू लागली. तसतशी जातिभेदाची आणि देवळांची पैदास डुकरिणीच्या अवलादीला परे म्हणू लागली. हिंदूंच्या देवळांची उत्पत्ती ही अशी झालेली आहे. शंकराचार्यांनी ब्राह्मणी धर्माच्या पुरस्कारासाठी बौद्ध धर्माचा नायनाट केला. त्यातल्या सुडाची नांगी इतकी भयंकर व जहरी खुनशी होती की चालू घटकेपर्यंत बौद्ध धर्माचा दिवसाढवळ्या अपमान व उपहास करीत आहेत. हिंदू जनांच्या मनात बौद्धद्वेषाचे पेरलेले भिक्षुकशाही विष आज कैसे थैमान घालीत असते हे वाटेल त्या बौद्ध लेण्यात पाहून घ्यावे. वास्तविक या विहारात किंवा लेण्यात महात्मा बुद्धांचे बौद्ध भिक्षू अहिंसा परमो धर्मचे तत्त्वचिंतन आणि भूतदया, क्षमा, शांती या सात्विक गुणांचा परिपोष व प्रसार करीत असत. शंकराचार्यांचा भिक्षुकी हात या विहारांवरून फिरताच त्याची खाडकन स्मशाने बनली. ते गरीब जनसेवक बौद्ध रसातळाला गेले. त्यांचा अहिंसावाद हवेत वितळला. ताबडतोब प्रत्येक लेण्यात एक एक उग्र देवांची अगर देवीची देवळे उगवली आणि त्यांना कोंबड्या बकऱ्यांच्या कंदुऱ्यांनी संतुष्ट करणाऱ्या भक्तजनांच्या टोळ्या लाखांनी मोजण्याइतक्या फुगल्या. यावेळी 18 पुराणांचीही भटी पैदास झालेली असल्यामुळे हिंदू समाजातल्या व्यक्तिमात्राची नातीगोती जरी जातिभेदाच्या गरकट्यात वस्त्रगाळ भरडली गेली होती तरी देवांच्या या देवींच्या गोतावळ्याची जाळी सताळ मोकाट सुटलेली होती. माणसाप्रमाणे देवांच्याही मागे बायका मुलांचे लचांड निर्माण झाल्यामुळे पार्वती ही जरी जन्मजाता साऱ्या विश्वाची आई असली तरी ब्राह्मण कवीच्या कल्पनेच्या मुक्तीसाठी तिचे गंजड शंकराशी लग्न होऊन कधी स्मशानात तर कधी हिमालयात भैरव पिशाच्चादी सेवक गणांच्या संगतीत तिला संसार करणे भागच पडले. सृष्टीविधात्या ब्रह्मदेवाला सृष्टी उत्पन्न झाल्यावर विष्णूच्या बेंबटातून खेचून काढणाऱ्या भिक्षुकशाहीने असली देवीदेवींची गोतावळ्यांची लफडी इतकी निर्माण केलेली आहेत की त्यांच्या वंशवेलात सद्धर्माचा थांग आज लागणे मुश्किलीचे होऊन बसले आहे. फार दूर नको, लोणावळ्याजवळची कार्ला लेणी पहा. ही वास्तविक बौद्धांची तेथल्या त्या ओऱ्या, ते दिवाणखाने, ते स्तूप साऱ्या बुद्धांच्या स्वाध्यायाश्रमाच्या जागा. येथे बाहेर एक देवी प्रकट झाली. तिचे नाव एकवीरा.
हिला वेहेरची देवी असेही म्हणतात. ही म्हणे पांडवांची बहीण. हिच्यासाठी भीमाने एका रात्रीत ही लेणी कोरून काढली. हिचा दुसरा इतिहास काय तर ही रेणुका परशुरामाची आई. स्वतः परशुरामच जेथे अमानुष क्रौर्याचा पुतळा व पुरस्कर्ता तेथे त्याची एकविरा मातोश्री बोकडाच्या कंदुरीशिवाय भक्ताला कशी प्रसन्न होणार? चैत्र पौर्णिमेची कर्त्यांची जत्रा मोठी दांडगी. हजारो मराठे, कोळी, बरेचसे कायस्थ प्रभू वगैरे भटेतर लोक या वेळी तेथे नवस फेडायला जातात. नवसापायी शेळ्यामेंढ्यांचे कळपच्या कळप फडशा पाडून ही कार्ला लेणी रक्तात न्हाऊन निघतात. जो प्रकार कार्ला येथे तोच प्रकार सर्व लेण्यांत. जेथे असले बोकडखाऊ देवळदेवींचे देऊळ नाही तेथे प्लेजर पार्टीसारखे असणारे लोकसुद्धा कंदुरी घेतल्याशिवाय परत येत नाहीत. अहिंसावादी बौद्ध लेण्यात अखंड सुरू असलेले हे देवळी प्रकार म्हणजे बौद्धद्वेषाची परमावधीच नव्हे काय? सारांश: भिक्षुकशाहीच्या प्रतिस्पर्ध्याविषयीचा द्वेष पिढ्यानपिढ्या टिकणारा असतो हे विसरता कामा नये. मनुस्मृती, पुराणे आणि देवळे असा तीन पिढी फारस हिंदू समाजावर लटकावून भिक्षुकशाही ब्राह्मणांनी आपल्या जातीच्या सवतासुभ्याचे सोयवळे वर्चस्व आजवर टिकवून धरलेले आहे. या मर्मावर कुणीही घाव घालताच ऐका जात सुधारके दुर्धारक भट सापासारखे का फुसफुसतात याचे आज अजून बऱ्याच बावळट शहाण्यांना आणि भोळसट भटेतरांना मोठे आश्चर्य वाटते. मनुस्मृती, पुराणे आणि देवळे या तीनच गोष्टींवर आज प्रत्येक भट जगत असतो. पण या तीन गोष्टी म्हणजे अखेल भटेतर दुनियेच्या उरावर तीन प्राणघातक धोंडी आहेत. या तीन गोष्टी नष्ट करा, जाळून खाक करा की भिक्षुकशाही रसातळाला गेलीच. प्रदर्शनासाठी तिचा वाळवून ठेवलेला नानुनाही हाती लागणार नाही. पण हा सोन्याचा दिवस उगवण्यापूर्वी ब्राह्मणांनी या तीन महापातकांबद्दल भटेतरांच्या मनात डागलेली धार्मिक पापपुण्याची मोहिनी नाहीशी करणे हा फार कठीण काम आहे. देवळांचा उपयोग केवळ प्राचीन काळी कदाचित चांगला होत असेल. धर्मप्रसाराचे व धर्मसंरक्षणाचे कार्य या देवळांनी किंवा त्यातल्या धोंड्या दगड्या देवांनी आजपर्यंत काय केले हे इतिहासावरून दिसतच आहे. गझनीच्या महंमदाचा सोंगट्याचा तडाखा सोमनाथाच्या टाळक्यावर पडेपर्यंत हिंदूंचे देव म्हणजे इम्पीरियल बँकेचे बाप असावे अशी पुसटशीसुद्धा कल्पना कधी इतिहासाला आलेली नव्हती. या वेळेपर्यंत लघुरुद्र महारुद्राची रात्रंदिवस अखंड बोंबाबोंब करणारा हिंदू आणि त्यांचे पराक्रमी राजे सोमनाथाच्या पिंडीखालच्या भुयारात संपत्ती साठवण्याचा धर्मांध धंदा करीत असतील.
हे महंमद गझनीला जसे बिनचूक कळले तसे फुटक्या कपाळीच्या सोमनाथालाही कळले नसावे असे वाटते. म्हणूनच महंमदाच्या बजरंगी सोट्यांचे थाडथाड एकामागून दोन-तीन तडाखे होईपर्यंत त्याला आपापल्यावरील प्रसंगाची कल्पना आली नाही. कल्पनेचे मंदिर टाळके. तेच कढाड फुटल्यावर कल्पना तेथे राहणार कशी? आणि प्रामाणिक वेश्येप्रमाणे राहिलीच तर ती सोमनाथाला कळणार कशी? महंमद गझनीच्या वेळेपर्यंत हिंदूंची देवळे म्हणजे अनंत भल्याबुऱ्या त्रागड्यांची पेवे बनलेली होती. हा पेव पाहता मुसलमानी स्वारीवाल्यांना देव आणि देवळे फोडण्याची कल्पना खुमखुमी किंवा वेळ मुळीच माहीत नव्हते. देव आणि देवळे फोडण्याची घाटक मुसलमानांना सोमनाथाने लावलेली आहे. सोट्याच्या तीन दणक्यात पिंडीखाली जर अपरंपार द्रव्य आणि सगळ्या राजकारणी गुन्ह्यांची कागदपत्रे मिळाली तर अशा घसघशीत बोहानीच्या जोरावर देवळे फोडण्याचा धंदा सर्रास चालू न करायला ते धाडसी मुसलमान मूर्ख किंवा हिंदू थोडेच आहेत. चालूघडीचा मुसलमान देवळे फोडण्याचा व देव बाटवण्याचा प्रघात पीछे से आये और आगे में पीछे से आये और आगे में बढ़ी असल्या वृत्तीचा केवळ बोलनात आहे. यापेक्षा त्यात विशेष काही नाही. भिक्षुकशाहीचा भट म्हणजे धर्माचा संरक्षक, त्याचा पालनकर्ता. भट जिवंत तर धर्म जिवंत. भट ओंकारेश्वरला गेला की धर्म तेव्हाच जाणार सोलापुरात. ब्राह्मण वर्गानेच आजपर्यंत धर्म जागविला. ही भिक्षुकशाहीच्या प्रत्येक जहाल मवाळ गबाळ टवाळ भटांची आरवडी. देवळे म्हणजे धर्माची आगरे. धर्माची गंगा येथेच उगम पावते. या उगमावर भटांचे आसन. देवळात प्रत्यक्ष देव साऱ्या विश्वाचा स्वामी चराचर व्यापुनी आरखीवर जो दशांगुळे उरला तो हिंदूंच्या देवळात जाऊन भरला. अशा देवांचे कोण काय करणार? देव मनात आणील अगर त्याचा कट्टा देव मानवताला जन्मसिद्ध सनदपट्ट्यांचा दलाल भट्ट त्याला मनात आणायला लावील तर डोळ्यात पापणी लवते न लवते तोच साऱ्या विश्वाची होळी होईल. अशा या देवाचा पराक्रम. युद्धक्षेत्राच्या आणि संसाराच्या लढाया लढण्यापूर्वी प्रत्येक वीर या देवापुढे कापराची पोती जाळून व त्याचा व त्याच्या पूज्य दलालाचा आशीर्वाद घेत असे. अशा या जगच्चालक सर्वपराक्रमी कर्तुम कर्तुम अन्य कर्तुम सोमनाथावर ज्या वेळी महंमदाने सोटा उगारला त्या वेळी रजपूत राजांच्या घिसाड दक्षिणावर टोणग्याप्रमाणे चरणारे हे देवधर्मसंरक्षक भट कुठे होते? ते सारे पंचा सावरून आधीच सुंबाल्या करून पळाले. सोमनाथ म्हणे मोठे जागृत कडकडीत दैवत. पण या दैवताचा कडकडीतपणा आणि जागृतपणासुद्धा ऐनवेळी निरर्थक ठरला. जेथे देवच स्वतःचे संरक्षण करू शकला नाही तिथे भटांनी तरी का विनाकारण प्राण घ्यावे? हा भट दलालांच्या मार्फत राजकारण्यापासून ते जनानखान्यापर्यंतची दलाली देवांशी किंवा देवांच्या नावावर करण्यास सवललेल्या हिंदू राजांनी देवासाठी व देवळासाठी काय शस्त्र उचलावे? सगळेच तेथे बडखेरीज. तेथे धर्माच्या पोकळ नावासाठी आणि पापण्यापुरत्या पाचकळ करपणेसाठी कोणाला कशाला आपला जीव धोक्यात घालतो? जोपर्यंत प्रसंग आला नाही तोपर्यंत लघुरुद्र महारुद्र चालूच आहे.